विदेह कैवल्य. तुका म्हणे मुक्ती परिणिली नवरी आता दिवसचारी खेळी. हे tukaram महाराज म्हणतात ते कोणत्या मुक्तीचं वर्णन करतात? जीवन मुक्तीचं वर्णन. जिवंत असतानाच मुक्त अवस्था प्राप्त झाली, पण पुढचं जे आयुष्य आहे ते सगळं प्रारब्धानुसार चालतं. पुढचं जे कार्य होतं ते सगळं प्रारब्धानुसार होतं, पण ते कसं असतं त्याचं वर्णन आजच्या ओळीमध्ये आहे. संकल्पे विन स्वप्न न लाविता दांगीचे बन न रचिता गंधर्व भुवन उठी जैसे. जसं स्वप्न जे आहे, काही स्वप्न संकल्पानुसार असतात आणि काही स्वप्न जे आहेत संकल्प न केलं तरी येतात. असा हा ज्ञानी महापुरुष आहे, त्याच्या जीवनात असले घडणारी कर्म जे आहेत, त्याचा जो देहाभिमान आहे तो कसा आहे? संकल्पे विन स्वप्न. बरेच वेळेला स्वप्नामध्ये आपण जे चिंतन करतो, जागताचे जवळ असे जे जेने ध्याने भावना भावे जे डोळा लागत खेव देखीजे त्याची स्वप्ने असं म्हटलंय. नियम आहे, साधारण नियम आहे. पण अशा गोष्टी स्वप्नामध्ये कधी कधी येतात जे आपण कधी पाहिलं नाही, ज्याचं कधी स्मरण केलं नाही, त्या गोष्टी स्वप्नात येतात. मग आता हे स्वप्न जे आहे ते कसं आहे? संकल्पे विना स्वप्न. स्वप्न आहे त्याचा.